वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे हिंगोलीतून. हिंगोलीमध्ये Uddhav Thackeray यांची सभा होणार आहे. नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारासाठी ही सभा होणार आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray यांची हदगाव येथे सकाळी 11 वाजता जाहीर सभा होणार आहे. तर आज सर्वत्र सभांचा धडाका सुरू आहे. हिंगोलीमध्ये Uddhav Thackeray यांची सभा होती आहे. 11 वाजता ही सभा होणार आहे. आष्टीकर यांच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray यांची सभा होणार आहे. या सभेची सुद्धा जोरदार तयारी हिंगोलीमध्ये सुरू आहे. सकाळी 11 वाजता आष्टीकर यांच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray यांची सभा होणार आहे. एकीकडे अमरावतीत आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे तिथे जोरदार प्रचार सुरू आहे. तर हिंगोलीमध्ये Uddhav Thackeray यांची सभा होणार आहे. आष्टीकर यांच्या प्रचारासाठी, नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray आज हिंगोलीमध्ये आहेत. या सभेची जय्यत तयारी केली गेली आहे. या सभेत Uddhav Thackeray काय बोलणार याकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष लागलंय. तर हिंगोलीमध्ये सुद्धा लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांचा प्रचार सुरू आहे. Uddhav Thackeray यांची सुद्धा सभा होती आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रवीण खंदारे आपल्यासोबत जोडलेत. प्रवीण, Uddhav Thackeray यांची सभा होतीये, या सभेची कशा प्रकारे तयारी सुरू आहे?
नक्कीच हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत आष्टीकर यांच्या प्रचारार्थ जी आहे आज सभा होणार आहे आणि ही सभा 11 वाजता होणार आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते Uddhav Thackeray या सभेला संबोधित करणार आहेत. या मतदारसंघामध्ये जे आहे ते तिहेरी लढत होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर BD Chavan आहेत, तर शिंदे गटाचे, Shiv Sena शिंदे गटाचे बाबूराव कदम, तसंच Uddhav Thackeray या गटाचे जे आहेत आष्टीकर हे सुद्धा या निवडणूक रिंगणामध्ये आहेत आणि ही तिहेरी लढत ठरणार आहे.
दरम्यान प्रवीण, सध्या हिंगोलीमध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे, मतदारांचा नेमका मूड काय?
नक्कीच आता विकासाच्या मुद्द्यावर मतदान जे मतदार आहेत ते निवडणुकीच्या मतदान करणार आहेत. तसं पाहायला गेलं तर हिंगोलीमध्ये औद्योगिक कोणत्याही सध्याला उद्योग न आल्यामुळे सुद्धा नागरिकांची जी आहे नाराजी आहे. आणि आज जी Uddhav Thackeray यांची सभा होणार आहे, काल रात्री सायंकाळी पाऊस झाल्यामुळे मात्र ह्या पेंडॉलला आपण पाहू शकतो की पेंडॉल सुद्धा खराब झालेला आहे आणि जय्यत आता सध्याला ते पेंडॉल दुरुस्त करण्याची सुद्धा तयारी आता सध्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद प्रवीण दिलेल्या या माहितीबद्दल.